श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, कॅलेंडरवरचं पान बदलायला आता काही दिवसच उरले आहेत, परंतु तुझ्या आयुष्याचं पान आत्ताच बदलणार आहे. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडायला आत्ताच सुरुवात होणार आहे. आता हा व्हिडिओ तुझ्यासमोर येणे म्हणजे योगायोग नाही, ही मी तुला दिलेली साद आहे. आजवर तू इतरांचा विचार केलास, इतरांच्या सुखाचा विचार केलास, स्वतःकडे दुर्लक्ष केले, स्वतःच्या भावभावनांना तू दाबून ठेवलेस, परंतु इतरांना आनंदी पाहण्यासाठी तू अख्खा जन्म झटलास. प्रत्येक वेळी तूच समजून घेतलंस, तूच माघार घेतलीस आणि तूच रडलास. जगाला वाटलं तुला काहीच कमी नाही, तुला सर्व काही मिळालं आहे, परंतु तुझ्या रिकाम्या हातांची वेदना मला माहीत आहे बाळा. ज्यांनी तुला तुच्छ मानलं, तुझा अपमान केला, तुझा फायदा उचलला, स्वार्थासाठी तुला वापरून घेतलं आणि शेवटी तुला एकटं सोडलं, त्यांच्यासाठी आता तुझ्या आयुष्यात जागा उरलेली नाही. 2026 हे वर्ष तुझ्यासाठी फक्त एक आकडा नाही, ते तुझ्या कष्टाचे फळ देणारे वर्ष आहे. तुझ्या चांगल्या कर्मांचे फळ तुला आता मिळणार आहे. तू जन्माजन्मांतरामध्ये जेही काय चांगले केलेस त्याचे आता तुला या वर्षात सर्व काही मिळणार आहे. ज्यांनी तुझा फायदा उचलला, तुला अपमानित केलं, त्यांना आता तू शोधूनही सापडणार नाहीस. कारण बाळा, मी तुझ्यासाठी असे काही भन्नाट योजले आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. ह्या आगामी वर्षात तुला त्याचे सर्व काही परिणाम दिसतील. ज्यांनी तुझ्यावर शंका घेतली त्यांना तुझं यश दिपवून टाकेल. परंतु हे सर्व काही अहंकारासाठी नाही, पण तू जो संयम दाखवला, धैर्य दाखवलं आणि तो जे प्रामाणिकपणा दाखवला त्याचीच ही पावती आहे बाळा. खूप रात्री आकाशात बघून तू विचार केलास की माझं नेमकं चुकतंय कुठे. पण बाळा, मी तुला सांगू इच्छित आहे, तुझं काहीही चुकत नव्हतं. तू प्रामाणिक आहेस, तू मनाने भोळा आहेस, चांगला आहे आणि त्याचाच फायदा लोकांनी घेतला आहे बाळा. तू फक्त चुकीच्या माणसांच्यात गुंतला होतास, त्यांच्याकडून तू आधार मागत होतास. 2026मध्ये मी तुला अशा मार्गावर नेणार आहे जिथे तुला स्वतःची किंमत कळेलच, परंतु इतरांचीही स्वार्थी भावना तुला जाणवेल. ज्या संध्या तुला हुलकावणी देऊन जात होत्या त्या संध्या आता स्वतःहून तुझे दार ठोठवतील. तुला आता जन्मभर कोणाकडेही हात पसरण्याची गरज पडणार नाही.
कारण तुला आता मी आशीर्वादासाठी निवडले आहे. तुला मी ते सर्व काही देणार आहे जे तुला हवे आहे. त्यामुळे बाळा, आता तू कोणापुढेही हात पसरू शकणार नाहीस आणि आता तुझा कोणीही फायदा घेऊ शकणार नाही. अपार कष्टातून तू हे जीवन जगत होतास. धैर्य संयमाने तू जीवन जगलास, इतरांना मदत केली आहेस, इतरांना तू जे काही पुण्यकाम केले आहे त्यांना मदत करून ते बाळा वाया गेले नाही. त्याचा थेंब न थेंब, त्याचा क्षण ना क्षण मी साठवून ठेवला आहे आणि आगामी 2026 या वर्षाच्या काळात त्याची सर्व भरपाई तुला मिळणार आहे. चांगल्या कर्मात, चांगल्या संधीत, पैशात, अमाप धनसंपत्तीत, मनाच्या स्थिरतेत, अनेक गोष्टीतून तुला ते जाणवेल. आणि आता तू कशाचीही काळजी करू नकोस. आजारपण असेल परंतु ते लवकरात लवकर नष्ट तुझे जीवनच पूर्णपणे बदलून जाईल. तुझ्या इकडे इतका पैसा येईल की तुला जन्मभर कोणालाही मागण्याची वेळ येणार नाही. तू घेणाऱ्यांच्या रांगेत नाही तर देणाऱ्यांच्या रांगेत उभा राहशील. तुला विलक्षण यश मिळेल. तू यशाच्या उच्च शिखरावर चढशील. तुला जे हवे होते, मनात जे खोल कप्प्यात तू लपवून ठेवले होते त्या इच्छा पूर्ण होणार आहेत, पूर्णत्वास जाणार आहेत आणि तू प्रचंड आनंदी होणार आहेस. त्यामुळे चिंता करू नको, काळजी करू नको, निराश होऊ नको. तू एक प्रामाणिक आत्मा आहेस आणि त्यामुळेच मी तुझ्यावर भरभरून आशीर्वाद देत आहे. आता तू रडायचं नाही, उठायचं आणि कामाला लागायचं. तुला ते सर्व काही मिळवायचं आहे बाळा, जे तुझ्या हक्काचं आहे, जे तुला हवं होतं आणि जे तू विचार करत स्वप्नांमध्ये तू लपवून ठेवलं होतं ते आता प्रत्यक्षात उतरवायचं आहे. आता रडणं सोड, भिणं सोड, खचून जाणं सोड आणि मनाला धीर दे, उभारी दे आणि उठ आणि कामाला लाग. यश द्यायचं काम माझं आहे, तुला सांभाळायचं काम माझं आहे आणि तुला आनंदही द्यायचं काम माझंच आहे. तर मंडळी, हा तुम्हाला स्वामींनी दिलेला एक संकेत आहे आणि हा तुम्ही दुर्लक्षित करू नका. संध्या नेहमी नेहमी समोर येत नाहीत. ही संधी तुम्ही दुर्लक्षित करू नका. मंत्र संपूर्ण ऐका. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला.
आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री दिगंबर यतिवर्य.